नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने पाटकुल पाटी टोलनाका पेनूर येथे रास्ता रोको आंदोलन संपन्न. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने पाटकुल पाटी टोलनाका पेनूर येथे दिनांक तीस जुलै रोजी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदरचे आंदोलन करण्यात आले. मोहोळ तालुक्यातील मौजे अनगर येथे शासनाने मंजूर केलेले अप्पर तहसील कार्यालय कामती अथवा कुरुल येथे मंजूर करावे. सावळेश्वर ते पेनूर येथील बेकायदेशीर चालू असलेले टोल त्वरित बंद करावे. मोहोळ ते पाटकुल टाकळी तसेच कोन्हेरी, हिवरे, खंडाळी, पापरी, येवती व मोहोळ पंढरपूर हा पालखी मार्ग असल्यामुळे लोकल वाहनांना टोल घेऊ नये, अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वरील मागण्यांचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे संस्थापक प्रभाकर भैया देशमुख यांनी दिला. या आंदोलनात जनहितचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत निकम, जिल्हाध्यक्ष नाना मोरे, जिल्हा संघटक सुरेश नवले, मोहोळ तालुका अध्यक्ष शिवाजी जाधव, पृथ्वीराज भोसले, गंगाधर चौरे, बिरू वाघमोडे, गणेश चौरे, अजित वाघमोडे, मारुती भांगे, हरिभाऊ मुळे, ॲडव्होकेट पाटील, गोवर्धन घोलप, अर्जुन शेंडगे, बजरंग शेंडेकर, समाधान यादव, बंडू लोखंडे, महावीर भोसले, राम जाधव, लक्ष्मण लोंढे, नागेश कोकरे, सत्यवान धावणे आदी उपस्थित होते. रयत संवादासाठी रमेश सुरवसे, मोहोळ, सोलापूर.
जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये जे अनगरला अप्पर तहसील कार्यालय मंजुरी राज्य शासनाने दिलेली आहे, ते अतिशय सर्वे न करता, भौगोलिक परिस्थिती न बघता, अभ्यास न करता मंजुरी दिलेली आहे. टाकळी, पाटकुल, पेनूर असो, शेटफळ असो, नरखेडगण असो, त्या तिन्ही गणातल्या लोकांना अनगरमध्ये जाणं अतिशय गैरसोयीचं आहे. त्यामुळं त्यांनी जे काय अनगरवाल्यांनी ठराव घेतले त्या मोहोळ तालुक्यातले, ते ठराव ग्रामसभेतले आहेत अधिकृत का त्यांच्या बगलबाच्या सरपंचाकडून सह्या करून ते ठराव घेतलेले आहेत. त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री विखे पाटील या चौघांनी येत्या पंधरा दिवसात समिती नेमून चौकशी करावी आणि या बाबतीत या लोकांना पंधरा किलोमीटर अंतरावरती मोहोळ तहसील कार्यालय जवळचं अंतर असताना, सोयीचं असताना अनगरला दोन हायवे रोड वलटून जाणं अतिशय त्रासाचं आहे, अडचणीचं आहे. असं असताना सुद्धा राज्य सरकारनं कुठलीही चौकशी न करता त्यांना अप्पर तहसील कार्यालयाला जी मान्यता दिलेली आहे ती त्वरित रद्द करण्यात यावी आणि अनगरच माढ्याच्या बाउंड्रीवरती असल्यामुळे अनगर माढा तालुक्याला जोडावं ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे माझी मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा, जो टोल चालू आहे या पाटकुल पाटीला पेनूर जोड, तो तेहतीस किलोमीटर अंतरामध्ये सावळेश्वर आणि पेनूरच्या टोलचं अंतर आहे. देशाचे नेते नितीन गडकरी साहेब सांगतात की साठ किलोमीटरचं अंतर दोन्ही टोलमध्ये पाहिजे. त्यामुळे गेल्या आठ ते दहा महिन्यापासून जी बेकायदेशीर टोलची वसुली चालू आहे ती त्वरित हा टोल बंद करावा. आणि लोकल पंढरपूर मोहोळ हा पालखी मार्ग, भक्ती मार्ग असल्यामुळं या लोकलचा टोल घेता कामा नये. पाटकुल, टाकळी, कोनेरी, खंडाळी, पंढरपुराचा टोल आकारता कामा नये, युवतीचा टोल घेता कामा नये. अन्यथा येत्या आठ दिवसात जर हे तातडीनं अधिकाऱ्यांनी बंद नाही केलं लोकलचा टोल घेणं, तर टोलच्या कार्यालयात घुसून आम्ही कुलूप ठोकून त्यांना जाब विचारू. आणि अनगरचं जे बेकायदेशीर आणि हजारो लोकांना त्रास होणारं जे अप्पर तहसील कार्यालय तिथं मंजूर केलेलं आहे ते त्वरित शासनानं रद्द करावं. अन्यथा पंधरा दिवस वाट बघून मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या नेत्यांशी चर्चा करून पंधरा दिवसानंतर आम्ही दिशा ठरवतोय. वेळ आली तर आम्ही अनगरच्या शिवाजीच्या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं बेमुदत धरणे आंदोलन करून जोपर्यंत अप्पर तहसील कार्यालय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन करणार. याची जबाबदारीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नोंद घ्यावी. वेळ प्रसंगी आम्ही रक्त सांडू, परंतु माघार घेणार नाही.